पोरीवर अन्याय अत्याचार शाळेत व्हायला लागले, कुठं सुरक्षित आहेत का मुली तरी?
Warpudkar माणूस आहे का कोण जनावर आहे हेच आम्हाला कळत नाही. म्हणजे ते मतदारसंघात कुठं बघितलंच नाही आपण.
बाबाजानी सगळ्या लोकांचे घर उद्ध्वस्त केलेले इथं.
सरकार म्हणून एखाद 2-3 एकर वावर भेटावं असं माझी मान्य इच्छा आहे माझ्या.
सरकारनं तुम्हाला वावर द्यावा का?
हो, द्यावा असं आमची इच्छा आहे.
अहो, आमच्या सोयाबीनला त्यांनी बाहेर 1000 रुपये दिले, भाव दिला ना, आम्हीच त्याला 2000 रुपये द्यावं मोदीला.
की पोलीस भरतीसाठी जे वंचित मुलं राहिले का कोरोनाच्या 2 वर्षाच्या टप्प्यामध्ये, त्याच्यावर सरकारने कोणतंही सरकार येवो किंवा आहे त्या सरकारने सुद्धा विचार करायला पाहिजे.
मी उभं टाकू का?
साहेबच मी अजून बघितलेलं नाही.
साहेबच किती माहित आहे तुला?
नाही नाही.
काय बोलायला का?
बघितलेच नाही की पाथरीचं गाव दिसले.
बाबाजानी साहेबांना 15 वेळेस नारळ फोडले.
असं आहे का?
पण कामच केलं नाही.
नुसतं नारळ फोडले.
आणि नुसते नारळ फोडले.
महिन्यात लाईनच चुकते मोदी साहेब.
आहे का? इथले काय?
अजून बी डेप्टी कलेक्टर कोण्या धुऱ्यावर गेलेले नाहीत, तहसीलदार कोणाच्या धुऱ्यावर गेलेले नाहीत, त्यांचा तलाठी कोण्या धुऱ्यावर गेला नाही. जर कोणी तलाठी गेला असेल तर साहेब माझं अमोल शेषराव लांडगे नाव आहे, मी लिंब्याचं आहे. मी एवढ्या लोकांसमोर तुम्ही म्हणता ती गुन्हेगारी द्यायला तयार आहे.
मंडळी, तर आज आपण आहोत पाथरी या मतदारसंघामध्ये. या मतदारसंघात जी लढत होणार आहे त्यात प्रामुख्याने आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे माजी आमदार बाबाजान दुर्राणी आणि काँग्रेसचे रनिंग आमदार आहेत Suresh Warpudkar आणि शिंदे गटाकडून जे भावी आमदार म्हणून ज्यांचा या मतदारसंघात उल्लेख आपल्याला ऐकायला मिळत आहे ते म्हणजे सईद खान उर्फ गब्बर. तर आपण इथल्या मतदारांना विचारणार आहोत की मतदारसंघात कामं झाली नाही झाली त्याचा सविस्तर आढावा आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्याच्या आधी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा चौथा स्तंभ. तुमचे आमदार आहेत की स्थानिक तुम्ही मत टाकले की त्यांना?
अहो, काही कामच पडलं नाही त्याचं कधी पाथरीत ते येत नाही तर काहीच नाही.
मग परत निवडून येऊ शकत नाही ते?
नाही नाही, आता काही यायची काही इच्छा नाही बाबा.
काय वाटतं कोण बाजी मारणार? सईद खान आहेत, बाबा दुर्राणी, मोहन फड आहेत, कोण चार उमेदवार तुमच्याकडे?
मोहन भाऊला देऊ आम्ही मतदान, ते काम करतात जनसामान्याचं भरपूर जणांचे त्यानं काम केलेलं आहे.
म्हणजे मोहन भाऊ आहेत म्हणा.
समाज कल्याणचे सगळे पैसे युती शासनानं काढले आणि लाडक्या बहिणीला दिले.
समाज कल्याणचे पैसे म्हणजे?
समाज कल्याणचे जे समजा घरकुलाचे जे पैसे आहेत, हा SCचे STच्या लोकांना जे घरकुलाचे जे पैसे येणार होते त्यांचे आता पैसे थांबून याला दिले ते लाडक्या बहिणीला.
ते जरांगे फॅक्टर चालणार मतदारसंघात?
नाही चालत.
नाही तर जरांगे फॅक्टर जरांगे पाटील उमेदवार दिला तर मग?
नाही, नाही चालणार नाही. उमेदवार जरी दिला तरी जरांगे पाटलाच इथं काही चालणार नाही.
असं आहे का?
येणार नाही उमेदवार.
मग काय वाटतं, चार जण आहेत तिथं उमेदवार, मोहन फड आहेत, बाबा दुर्राणी साहेब, वरपुडकर साहेब आहेत, सईद खान आहेत, कोण बाजी म्हणायच्या पैकी?
सईद खान येतील निवडून असं.
जनतेच्या काम करायला कोण तत्पर आहे म्हणजे यायले कामाला?
सईद खान येतील निवडून असं.
असं आहे का?
हो, काम करतात ते.
असं आहे का?
हो.
धडपड चालू आहे म्हणा.
हो.
हे तर बाबाजींचा बालेकिल्ला आहे म्हणतात लोक, त्या हिशोबाने म्हणाले.
लोकायला माहित आहे बाबाजानी सगळ्या लोकांचे घर उद्ध्वस्त केलेले इथं.
घर उद्ध्वस्त केले का?
हो, घर उद्ध्वस्त केलेले, त्या लोकांना इथं राहू दिलं नाही, त्यांची वेगळ्या प्रकारे दहशत आहे त्या पाथरी शहरावर, त्याच्यामुळे ते निवडून येणार नाही.
असं आहे का? 5 वर्ष झाले Suresh Warpudkar साहेबाचे, परत एकदा निवडून येऊ शकतो का?
आम्हाला बाबा, मी गरीब माणूस आहे, मला वावर नाही, शिवर नाही, मला सरकार म्हणून एका 2-3 एकर वावर भेटावं असं माझी मान्य इच्छा आहे माझ्या.
सरकारने तुम्हाला वावर द्यावं का?
हो, द्यावा असं आमची इच्छा आहे.
असं आहे का?
हो, मग एकटा तर मग जगात मग तेच आहेत, आम्ही एवढं तेवढं आमचं माझी इच्छा करा, आम्हाला काय वावर शिवर नाही, आम्ही मजुरी माणसं आहेत.
मग किती जण आहेत तुम्ही? एकटे थोडी सगळं वावर द्याल? असं आहे का?
हा, आम्हाला तेवढं म्हणणं ते करावं आमची इच्छा.
इथले आमदारांनी काम केलेत का नाही?
की पोलीस भरतीसाठी जे वंचित मुलं राहिले का कोरोनाच्या 2 वर्षाच्या टप्प्यामध्ये, त्याच्यावर सरकारने कोणतंही सरकार येवो किंवा आहे त्या सरकारने सुद्धा विचार करायला पाहिजे की बाबा 2 वर्ष जे मुलांचं नुकसान झालंय, वयाचं नुकसान झालं म्हणजे कोरोना आला, त्यांनी थोडीच आणलाय ना.
GR काढायला. जे वयाचं नुकसान झालंय, हो बरोबर, बरोबर.
त्यांनी नाही ना आणला, ते आला तर आपत्ती होती, ती झाली, सगळं क्लिअर सुद्धा केलंय, पण 2 वर्ष नुकसान जे विद्यार्थ्यांना झालंय किंवा जे उमेदवार होते त्यांचं झालं नुकसान, ते पूर्ण क्लिअर होऊन त्यांना कुठं ते जीवन ज्योत एक मिळायला पाहिजे, अशी एक माझी मागणी आहे.
काय करायचं त्या लाडक्या बहिणीचं? आमचे लेकरं उपाशी मरायला लागले तर बेकार फिरायले तर शिकून सनी, त्याचा काही फायदा नाही. पोरीवर अन्याय अत्याचार शाळेत व्हायला लागले, कुठं सुरक्षित आहेत का मुली तरी?
या सरकारवर नाराज आहेत आम्ही.
हा, का नाराज आहेत?
हे 1,500-1,500 रुपये देऊन बोळवून केलेलं आहे.
असं आहे का?
हा, त्यांनी या सरकारने या महायुतीने हे कर्ज माफ करावं शेतकऱ्याचं.
हा हा
हा.
विकास काहीच नाही झाला. मोदीनं आमचे पेन्शनर्स नाही, आमचं काम त्यांनी बरोबर केलं नाही.
मोदी
पेन्शनर, हा, 75 लाख जवळजवळ पेन्शनर्स आम्ही, त्याचं काम नाही केलं, त्याच्यामुळे मोदीच्या विरोधात जाणार आम्ही आता सध्याला तरी.
असं आहे का?
हा.
मग यावेळेस मोदी मग इथले जे आमदार रनिंग आमदार Suresh Warpudkar साहेब ते परत एकदा निवडून येऊ शकतात का?
मोदीला मतदान नाही टाकणार. येतील ना, निवडून येऊ शकते ते, काम चांगलं आहे त्याचं.
काम चांगले. दोन अजून उमेदवार तुमच्याकडे, सईद खान बी आहेत आणि बाबाजी दुर्राणी साहेब बी आहेत, मग काय तिघामधून कोण बाजी मारणार?
काय त्याचं काय सांगता येत नाही, तिघं समानच चालणार इथं.
आमदार.
अहो, आमच्या सोयाबीनला त्यांनी 12,000 रुपये भाव दिला ना, आम्हीच त्याला 2,000 रुपये देतो त्या मोदीला यायला शिंदेला.
असं आहे का?
कापसाला 12,000 द्यावा, सोयाबीनला 12,000 द्यावा, सगळ्या काय याला 12-12 हजार रुपये भाव द्यावा. आम्ही त्याला महिन्याला 2,000 रुपये पाठवतो.
तुम्हीच पाठवता?
आम्हीच पाठवतो. असं द्यायला सांगा, कळवा त्याला. काय ते शेतकऱ्याला हे भीक मागितल्यासारखं देते हो.
जरांगे पाटील जे म्हणतात त्याच्यावरच आम्ही ठाम आहेत.
असं आहे का? जर त्यांनी इथं उमेदवार दिला आपला तर मग?
तर आम्ही जरांगे पाटील जे शब्द टाकतील त्याच्यात पाठीमागे चालतो.
नाही वावर, शेती नाही, घर नाही, राहायला काय नाही, अशा झोपडीत राहतात कोट्यात.
असं आहे का?
ढोरायचे.
असं आहे का?
मग आमची पगारची सोय लावायची काय? लाडक्या बहिणीचं 60-65 वर्ष झाले म्हणले, काय नाही म्हणले तुम्हाला, नाही म्हणले आम्हाला.
तुम्हाला नाही?
नाही म्हणले आम्हाला लाडक्या बहिणीचं. मग पगार गिगार लावायची नाही, तुम्ही कशाला साहेब झाले?
निराधाराचे पैसे आले का तुम्हाला?
नाही, काहीच नाही. हा, तुम्ही जर दिलं तर काय होतंय? कुठे तुम्ही सरकार येऊन द्यायचं, तुम्ही लावायचं.
मी कुठून देऊ? मी का सरकार आहे का?
हा? गरीब माणसाचं तुम्ही सोय करायची, आम्ही तुमच्यावर मदत करू.
अहो आजी, माझं काम, अहो आजी, माझं काम आहे प्रश्न विचारायचं.
तुमचं जर आला मतदान तर आम्ही तुमच्यावर टाकू.
मी उभं टाकू का?
उभा राहा तुम्ही. तुम्ही उभा राहा. तुमच्यावर टाकू आम्ही.
तुम्ही टीव्हीवर दिसाल, सरकारला दिसल तुम्ही बोललात असं, सरकार त्याच्यावर विचार करा ना.
हो. 65 वर्ष झाले म्हणलं नाही, तुमची कागदपत्र काढून आम्हाला वापस केले.
काय नाव आपलं?
माऊली उगले.
काय वाटतंय, 5 वर्ष झाले वरपुडकर साहेबांच्या मतदारसंघात कामं झालीत का नाही झाली?
काहीच नाही झाले.
काय नाही झाली अशी?
साहेबच मी अजून बघितलेले नाही.
साहेबच किती माहित नाही तुला?
नाही नाही.
काय बोलायला राव?
कवा बघितलीच नाही ती पाथरीत तर कवा दिसलीच नाही.
लीड दिली गावातून त्यावेळेस, पण पुन्हा चक्कर बी नाही आमच्या गावाला.
असं आहे का? तुमच्या गावात चक्कत मारलं नंतर?
नाही मारली. लाडकी बहीण चालू केली, पण बाळाचं बंद केलं आणि आईला दिलं. ड्रेस किती असते शाळेत मुलाला वर्षात? 2 ड्रेस असते. ते ड्रेस एकही ड्रेस नाही यावर्षी.
असं आहे का?
मग बाळाचं बंद केलं ना आईला दिलं, काय फायदा त्या लाडक्या बहिणीपासून?
बरोबर आहे, बरोबर.
आजीला बी नाराज केलं असं पण नाही.
हा?
आजीला पण नाराज केलं.
हा.
दाजीला नाराज केलं म्हणाल.
दाजी तर काय हाय वावरातच पडलेला, त्याला काय हो.
बरं का, मोदीने सगळे महिला मंडळ बाहेर काढल्यात आणि पुरुषाला त्याचं बसवलं.
मग बघ आता स्वयंपाक करत नाही पुरुषाला घरात.
करावंच लागेल ना. हा.
अरुण बाबुराव भांडोलकर, राहणार पाटोदा.
वरपुडकर साहेबांचे 5 वर्ष पूर्ण झालेत मतदारसंघात, त्यांनी कामं केलीत का नाही?
नाही, काहीच काम केलं नाही.
काहीच काम केलं नाही?
काहीच काम केलं नाही.
मग तुम्हाला
आम्ही मतदान करणार आहेत वरपुडकर साहेबांना.
असं आहे का?
5 वर्ष निवडून आलेत, पाथरीमध्ये काय आहे? कुठं हे नाही, चक्कर नाही त्यांची, कुठं हापीस नाही, कुठं काही नाही, कुठं विकास नाही, काय नाही. नुसते पैसे द्यायचे, निवडून यायचं. बाबाजानीला आम्ही मतदान करणार.
बाबाजानी साहेबाला?
हा, बाबाजानी विकास आहे.
असं आहे का?
हा, ते जातीमुळे ते पडायचं, पण आम्ही बाबाजानीला मतदान करणार.
मग जाती बघू नका तुम्ही, जातपात बघू नका. जो उमेदवार काम करतो त्याला मत टाकायचं.
जातपात आम्हाला बघायची आम्ही बाबाजानीला मतदान करणार.
बाबाजानी खासा बोला.
लीड देणार पाटोद्यामध्ये.
पाठवद्यामधून का?
हा, पाटोदा वडी लीड आहे आमची.
जे काम करते त्याला निवडून द्यायचं.
बाबाजानी दुराणी.
हे लाडकी बहिणीबद्दल काय मत आहे आपलं?
काय ते मतदान झाले ते बंद पडणार आहे ते. ते ज्युनियर बाहेर राहिला तरी बी निवडून येणार.
मग तुम्हाला जुनेद भाया पाहिजे का बाबाजानी पाहिजे? दोघांमध्ये तुम्हाला काय
नाही, बाबाजानी चांगला आणि ज्युनियर भाया चांगला. ज्युनियर भाया काम करते.
म्हणजे असं आहे का?
माझं तीनदा काम केलं त्यांनी, तीनदा बँकेचं. नगरसेवक पाठवलं माझ्यासाठी त्यांनी बँकेमध्ये, ग्रामीण बँकेला.
असं का?
आपण मौन फडला दिलं तर ते मौन फडणं बी काही केलेलं नाही.
असं आहे.
त्यानंतर आपण त्यांचा विचार केला की बाबा आता वरपुडकर साहेब 3 वेळा पडलेत, ते तरी कोणत्या ना कोणतं काम करते. साहेब त्यांनी पण काम केलेलं नाही.
आता हे दोघांना नाही केले, तिघांना नाही केलं, तर अजून मी ऐकायला होतं भावी आमदार तिसरे एक आलेत म्हणे सईद खान, तुम्हाला यावेळेस त्यांना द्यावं का मग?
तर ज्या वेळेस नाही, सईद खान जे आपण म्हणालो तर सईद खान हे कोण्या पक्षाचे आहेत अजून काही सिद्ध झालेलं नाही. ते शिंदे गटाचे आहेत, पण उमेदवारी आपल्याकडे कोणाला सुटून हे सांगताना नाही साहेब.
शिंदे गटाचे आहेत की ते? शिंदेचे माणसं.
अजून बी डेप्टी कलेक्टर कोण्या धुऱ्यावर गेलेले नाहीत, तहसीलदार कोणाच्या धुऱ्यावर गेलेले नाहीत, त्यांचा तलाठी कोण्या धुऱ्यावर गेला नाही. जर कोणी तलाठी गेला असेल तर साहेब माझं अमोल शेषराव लांडगे नाव आहे, मी लिंब्याचं आहे. मी एवढ्या लोकांसमोर तुम्ही म्हणता ती गुन्हेगारी द्यायला तयार आहे, पण अजून तलाठी आला नाही, तहसीलदार आला नाही, मंडळ अधिकारी आला नाही. तुम्ही सर्व फक्त वन मॅन हे जे आमच्यासारखे 500 रुपये रोजाचे जे काम आहेत त्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट देऊन काम करीत आहेत. सरपंच जे कोणी सदस्य हे आहेत ह्या लोकांचा 80% खराब म्हणून दाखवायलेत आणि शेतकऱ्याचं ज्या खरोखर 80% नुकसान झाले त्या शेतकऱ्याचं नुकसान आज बघितल्या जात नाही.
सगळं बंद करून टाका पाहिजे योजना, ते खरं तर फुकट आहे ती.
या ना, इकडे या ना तुम्ही.
योजना बंद करून टाका पाहिजे.
काय म्हणले?
लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडकी दाजी सगळेच काढा. मग सगळेजण कसं घरात बसून आरामशीर राहतात. मग लोकांनी बाहेर धंद्याला पाण्याला जायचं नाही, नोकरीला जायचं नाही, घरी बसून आराम करायचं, पगार येत लागला. हो.
रेट वाढवायची पुन्हा काय टॅक्स लावायचं कशावर आमच्यावर?
छू छा करणार नाही मी तुम्ही तुम्हाला नॉर्मल विचारलं नाही. काय काय नाव आपलं?
प्रतीक साळवे.
प्रतीक साळे. काय वाटते, 5 वर्ष झाले Warpudkar साहेबांचे, परत एकदा निवडून येऊ शकतात का?
हो, येते ना.
कामं केलीत का?
काम केले.
केलीत का? हे तर म्हणाले कामं केली नाही म्हणून मागं, हे तर म्हणाले कामं केली नाही म्हणून हे माणूस म्हणाले.
केली, गोरगरिबाचे काम बरीच केली.
असं आहे का?
केली.
का असं काय वाटतं तुम्हाला, कोणतं काम केलं त्यांनी? गोरगरिबाचे काम आहे, तुम्ही म्हणाले कोणतं काम केलं?
दवाखान्याचे याचे कुठले असेल तर त्यांना कॉल केला ते येते.
असं आहे का? हे तर म्हणाले कॉल केले ते दवाखान्याला, तुम्ही म्हणाले पूर आला घरात पाणी शिरलं आलं नाही ते.
नाही आले नाही.
हा? हे तर म्हणाले पाणी शिरलं भीमनगरमध्ये आलं नाही म्हणते.
आता आम्ही खेडेगावचे इथं.
आता खेडेगाव, शहरातील खेडेगावात येले. तुमच्या गावात किती वेळेस आले?
गावात एक वेळेस आले होते.
कधी आले ते इलेक्शनच्या टायमाला?
अगोदर.
आणि आता दुसऱ्या इलेक्शनला येते परत?
हो, येतील ना आता.
असं आहे का? हा? मग काय कोणाला मतदान करा त्यावेळेस?
आता बघूच ना आता असं.
हा?
जे योग्य ते काम करेल त्याला करू.
अहो बोलायचं हो, आपण कोणाचे गुलाम थोडी आहेत.
नाही ना, हो ना.
हा? काय या साहेब, या या तुम्ही उद्याचं भविष्य आहे देशाचं भावा, बोलायचं काय पैसे थोडं लागायले. काय नाव आपलं?
डॉक्टर गोपाळ नरवटे.
डॉक्टर गोपाळ. पहिल्यांदा कोणी शिकलेला माणूस भेटला ना डॉक्टर. काय डॉक्टर साहेब, तुम्हाला काय वाटतं, 5 वर्ष झाले Warpudkar साहेबांचे, मतदारसंघात कामं केलीत नाही केली त्यांनी?
पाथरी मतदारसंघामध्ये Warpudkar साहेबांना काही कामं केलेलं नाही, तर कुठं विकासाचं तेवढं काही काम जास्त काम असं मोठं केलेलं नाहीये. कुठं काम आहे दाखवा ना त्यांचं.
हेच मला काम केले म्हणते.
काय काम केले? इलेक्शन आले आता उगं फिरत असतील ते इलेक्शन जवळ आलंय म्हणून. त्यांनी 5 वर्षामध्ये कुठंही काही काम केलेलं नाही.
असं आहे का?
हो बस यात थोडे बहुत इकडे तिकडे थोडं कार्यकर्त्यांकडे लक्ष दिलं असेल, पण बाकी इतर विकास माध्यमातून रस्ते बघा, आपण ग्रामीण भागाचे रस्ते बघा काय अवस्था आहे.
मग परत निवडून येणार नाही ते आता?
त्यांना कुठलं पद नाही, आमदार नाहीत, कुठले सदस्य नाहीत, परंतु त्या व्यक्तीनं सर्वसामान्य लोकांचा प्रश्न, जिव्हाळ्याचा प्रश्न जर असेल तो शेतकऱ्याचा शेतरस्त्याचा, तर सईद भैया खान यांनी प्रत्येक गावामध्ये शेतरस्त्याचे कामं त्यांचे त्या ठिकाणी चालू आहेत.
हा हा
आज पाथरी शहरामध्ये सईद भैया खान यांच्या माध्यमातून प्रत्येक वार्डामध्ये कामं खूप पद्धतीनं चांगले.
म्हणजे जे आमदार आहेत ते काम करणार, पण जे आमदार नाहीत ते काम करायला येते.
आज जे आमदार नाहीत ते कामं करायलेत. त्यांना राजकीय कुठलं पद नसताना सुद्धा आज प्रत्येक वार्डामध्ये 1-1 कोटीचे 2-2 कोटीचे कामं चालू आहेत.
सईद भैया दिले.
सईद भैया खान यांच्या माध्यमातून कामं ते चालू आहेत.
म्हणजे निवडून येताना यावेळेस
100% निवडून या ठिकाणी येणार सईद भैया खान.
बाबाजी साहेब इथलेच आहेत की?
यांना दिले ना 30-35 वर्ष दिले ना, नवीन चेहरा पाहिजे, नवीन संधी पाहिजे. मग स्थानिक सर्वसामान्य लोकांना त्या आमदाराला भेटता यावा तर असा आमदार सईद भैया खान या ठिकाणी पाथरी विधानसभेचा आमदार होणार आहे.
मग सईद भाई बाजी मारणार यावेळेस?
100% बाजी मारणार.
देणार ना तुम्ही भरपूर मतांनी निवडून?
100%, 100%.
नाही तर उगाच सांगायला इलेक्शन मध्ये केला
101% बहुमताने निवडून येणार, बहुमताने 101%.
ते लाडकी बहिणीचे पैसे चांगले आहे का? भेटायला पाहिजे का नाही भेटायला पाहिजे पुढे?
भेटायला पण सगळी फजितीच व्हायला लागली ना.
काय म्हणले?
भेटायला पण एवढं व्यवस्थित सगळ्याची बेजारी व्हायला लागली ना.
बेजारी व्हायला लागली का?
मग काय तर लाईनमध्ये उभं राहा.
काय सुरुवातीला आहे बेजारी होईल, नंतर ते एकदा रुटीन मध्ये आलं होतं मग प्रॉब्लेम.
काय माहित होतंय का नाही त्या करोनातल्या
तुम्हाला काय वाटतं, पुढे पैसे भेटतील का नाही, का उगाच आता चॉकलेट?
लोक उगच वाटतंय, तसंच वाटतंय.
असं आहे का?
कोरोनामध्ये कसं भेटले होते 1,500-1,500, तसंच वाटतंय आता पण तसंच असणार.
असं का?
उगं थोडं हे करते नाही पण एक दोन
Warpudkar साहेबांचे 5 वर्ष पूर्ण झाले, त्यांनी काम केले का नाही मतदारसंघात? तुम्ही मतदान करताना काय डोळ्यासमोर दृष्टिकोन मतदान करणार नाही?
तसंच चाललंय परंपरेच. किती बी बघितलं नाही बघितलं तरी काय खरं आहे.
क्या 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 क्या?
मोदी साहब की मैंने लाई ना चुन के मोदी साहब को।
तुमने लाया क्या मोदी चुन के? हाँ, इसलिए तो आया है.
वही माँ है उसकी मोदी की.
मोदी चाहिए बोले.
बरोबर, मुझे देना पड़ेगा मोदी साहब की बीवी बात है, नाम है बनना मेरा.
ठीक है, ठीक है, ठीक
मेरे नाम पर पैसे दादे डाले बनना.
है. ऐसा है क्या? ठीक है.
तरी आम्ही जरा पाटील म्हणतो ते करणार.
असं आहे का? तर तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे ते. बरोबर आहे.
मतदारसंघात कामं झालीत का नाही झाली तुमच्या?
मतदारसंघात कामच झालेले नाहीत आमच्या काही.
असं आहे का? दोन माजी आमदार आहे, एक रनिंग आमदार आहे, तरी मतदारसंघ कामं झाली नाहीत.
कामच झाले नाहीत आमच्या गावात. तसं आमच्या गावातलं काम तर साहेबांना तर 15 वेळेस नारळ फोडले बाबाजानी साहेबांना.
रस्त्याचं बघा ना काय हाल आहे.
काय म्हणले?
पण काय बाबाजानी साहेबांना 15 वेळेस नारळ फोडले.
असं आहे का?
पण कामच केलं नाही.
नुसतं नारळ फोडले?
आणि नुसते नारळ फोडले.
काय म्हणले?
पण काय बाबाजानी साहेबांना 15 वेळेस नारळ फोडले.
असं आहे का?
पण कामच केलं नाही.
नुसतं नारळ फोडले?
आणि नुसते नारळ फोडले.
असं आहे का? कोणत्या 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 गावात?
डाकू पिंपरी.
डाकू पिंपरी.
हो.
लाडकी बहिणी योजनेवर काय मत आहे?
नाही, आमचा त्याला विरोध आहे.
विरोध आहे का?
हो.
काय विरोध आहे?
आम्ही त्या लाडक्या बहिणीच्या महायुतीच्या ह्याच्यात भागत नाही आमचं.
करा.
असं आहे का?
असं स्कीमवर नाही चालत.
असं आहे का?
रस्त्याचे काम करा. उद्याला दवाखान्यात जायचं म्हणलं तेव्हा यायचं तर रस्ता नाहीये. कसले हाल आहेत आज, गाड्या बंद होत्या त्या रस्त्यामुळं.
असं आहे का?
हा, पाणी आलं तर तिथून येता येत नाही.
तालुक्यात 10 वेळेस आमदार पदाला निवडून दिलं साहेबाला, पण काय आमच्या गावाचा विकास केला नाही.
असं आहे का?
हा सर, पण हे सगळं चाललंय तुमचं, पण हे महागाईविषयी काय म्हणजे काय विचारा ना सर.
तुम्ही बोला की मी विचारा, लोक बोलत तर लाजायले पोरीसारखं.
लाजच नाही.
बोला तुम्ही.
महागाईचं फक्त हे लाडकी बहीण लाडका भाऊ करण्यापेक्षा काहीतरी महागाईवर उपाय काढला पाहिजे शासनानं.
हा हा बरोबर.
त्यानं काहीतरी रोखटोक केलं पाहिजे बा. हे जरांगे पाटलाचं आमचं जे आरक्षण चाललंय त्याला बी काय पाठी बा देऊन त्याचा बी काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे ना.
बरोबर
का नुसतं हे लाडकी बहीण करतो, लाडका भाऊ करतो हे म्हणून लोकांची दिशाभूल करणार सर हे.
असं आहे का?
ह्याच्यापेक्षा काहीतरी बेरोजगाराला रोजगार द्या. जे आज तरुण भरकरला तिकडे तिकडे चालले तर समजा पुणे मुंबई इकडे तिकडे ह्या प्रकारे ते कसं इथं प्रपोजल असं आहे की नुसतं यायचं, उद्घाटन करायचं, बघायचं, बस. 4-5 ते कसं तकला लोक सोबत घ्यायचे.
काय म्हणले?
आमचं नारळाचं पोत उडालं.
असं कोणी उडवलं?
बाबाजानी साहेबांना. पण रस्ता केलाच नाही.
असं आहे का?
हे दशरथ महात्मे सांगायला छाती ठोकून.
Warpudkar साहेबांची शक्यता कमी आहे, कारण की विकासच नाही ना.
आता दोन उमेदवार तुमच्याकडं, बाबाजानी दुराणी साहेब बी उभं राहणार आहेत, सईद खान बी उभं राहणार आहेत, आणि वाटलं तर ऐकलं मी मोहन फड साहेब बी उभं राहणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, या चौघामध्ये कोण बाजी मारणार?
ह्यांच्यामध्ये
जसा लाभ होईल तसं होऊन जाईल. आता यावेळेस दोघांचे भांडण लागतील आणि तिसऱ्याचाच लाभ होऊन जाईल एखाद्या वेळेस कदाचित.
असं आहे का? तुम्हाला काय वाटतं, कोण येईल?
मोहन पड साहेब येऊ शकतात.
मोहन पड साहेब.
मोहन पड साहेब 100% लागतील.
बरं, एक मोहन पड साहेब बी आमदार होते, बाबाजानी दुर्राणी साहेब बी आमदार होते, वरपुडकर साहेब बी आमदार आहेत आणि एक भावी आमदार बी आहेत. कामं कोणी केली तिघापैकी? तिघापैकी तिघांना तुम्ही काळ बघितलं, कामं कोणी केली मतदारसंघात?
मोहन भाऊन काम केले.
मोहन भाऊन काम केले. बरं, मोहन भाऊ अपक्ष उभे राहिले तर?
100% लागतील.
असं आहे का?
100%.
हा.
100%. तसंच आम्ही मोहन भाऊला एक ऑफर बी देणार. राष्ट्रीय समाज पक्षामधून त्यांनी जर तिकीट घेतलं तर 100% आम्ही मोहन भाऊचा विजय 100% होणार.
राष्ट्रीय समाज पक्षाकडून इथं मित्र पक्षाला ते जागा इथं दुसरा सुटणार ना, त्यांना कसं सुटणार?
महादेव जानकर साहेबांनी स्वतंत्र नारा दिलाय विधानसभा लढवण्याचा.
एकटा लढायचा, एकटा चालू.
एकटा एकटा.
वरपुडकर आमदार आहे हे तुम्ही आम्हाला आज सांगेले. वरपुडकर मतदारसंघातच कोण्या गावाला गेला? कुठंच नाही.
मी इथला नाही, मी तुम्हाला विचारला आलो प्रश्न.
मी तर बघितलंच नाही.
असं आहे का?
वरपुडकर कोण आहे हेच बघितलं नाही.
असं आहे का?
आणि कशाचा रस्ता आणि कशाचे काय भानगडी आल्या हं?
काय नाव आपलं?
तुकाराम सोपानराव जोगदंड.
त्याच गावात?
राहणार बाबोलतार.
माजी सभापती.
माजी सभापती आहेत का?
पंचायत समिती पाथरी.
अजून काय तुमची?
वरपुडकर हे नाव तुम्ही सांगितलं म्हणून मारलं ते वरपुडकर माणूस आहे का कोण जनावर आहे हेच आम्हाला कळना.
बाप्पा.
म्हणजे ते मतदारसंघात कुठं बघितलंच नाही आपण.
असं का?
हे बघ, कुठलं काही काम तर मला काही दिसलं नाही भाऊ त्याचं. आता निवडून कोण येईन याचं काही सांगता येणार नाही, सगळी खिचडी झालेली आहे. अपक्षाच्या हातामध्ये सूत्र जातील सगळे.
असं आहे का?
हा, या सत्ताधारीच्या हातात राहणार नाही. भावलं नाचिल्यासारखं होणार आहे भावलं.
नुसतं पैसा चालणार आहे.
मुख्यमंत्री जरी झाला तरी पडद्यामागून अपक्षानं जे सांगितलं तेच करावं लागणार. अरे सगळा महाराष्ट्र खलास झाला, तुम्ही पाथरी मतदारसंघाचं विचारायला लागले, कोण विकास करायला लागले? हा?